देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी वयाच्या 92व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला आहे. गुरुवारी 26 डिसेंबरला अचानक त्यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना तातडीने दिल्लीतील aiims रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारावेळी त्यांचं निधन झालं. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर सर्व सरकारी कार्यक्रम रद्द करण्यात आले असून देशात 7 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. कारण देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांची कारकीर्द फारच मोठी आहे. अशातच आज आपण काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते शर्यतीत असतानाही त्या नेत्यांना पिछाडीवर टाकून डॉक्टर मनमोहन सिंग भारताचे पंतप्रधान कसे बनले हे जाणून घेऊयात. तर मंडळींनो, तारीख होती 18 मे 2004. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारला मात देऊन काँग्रेसच्या नेतृत्वाखाली UPAचं सरकार स्थापन होणार होतं. त्यावेळी सोनिया गांधी या पंतप्रधान बनणार हे एका दृष्टिकोनातून निश्चितच मानलं जात होतं. मात्र त्यावेळी असं काही घडलं की सोनिया गांधी या PM बनणार नाहीत ही गोष्ट 10 जनपथवर पोहोचलेल्या रामविलास पासवान यांना समजली. त्यानंतर या बातमीची खात्री करण्यासाठी त्यांनी सोनिया गांधी यांचे सल्लागार अहमद पटेल यांना लगेचच फोन लावला, पण तिथून त्यांना काही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. मात्र त्यानंतर पंतप्रधान कोण होणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली होती. पण लवकरच काँग्रेसकडून याबद्दल माहिती देण्यात आली. मात्र त्यावेळी जे नाव समोर आले ते फारच धक्कादायक होते. ते नाव होते डॉक्टर मनमोहन सिंग यांचं. 2004मध्ये सोनिया गांधींनी पंतप्रधान होण्यास नकार दिल्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांना पंतप्रधानपद देण्यात आले. डॉक्टर मनमोहन सिंग हे त्यावेळी राज्यसभेत काँग्रेसचे विरोधी पक्षनेते होते. मात्र त्यावेळी तत्कालीन राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांनी मनमोहन सिंग हेच पंतप्रधान होतील असा स्पष्टपणे दावा केला होता. त्यानंतर त्याची अधिकृत माहिती अखेरच्या क्षणी राष्ट्रपती कार्यालयाला देण्यात आली. मात्र त्यावेळी काँग्रेसचे कोणकोणते दिग्गज शर्यतीत होते आणि त्यांना पिछाडीवर टाकून भारताचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग कसे बनले ते आता सविस्तर पाहूयात. सोनिया गांधींनी पंतप्रधान बनण्यास का नकार दिला या संदर्भात वेगवेगळे दावे केले जातात. मात्र त्यांनी नकार दिल्यानंतर काँग्रेसच्या राजकीय वर्तुळात 5 नेत्यांची PM in waiting म्हणून वर्णी लागली आहे. जे नेते पंतप्रधान होऊ शकतात अशी चर्चा होती. यामध्ये प्रामुख्याने प्रणव मुखर्जी, अर्जुन सिंह, ND Tiwari, Shivraj Patil आणि P Chidambaram यांची नावं होती. तर प्रणव मुखर्जी हे काँग्रेसचे सर्वात ज्येष्ठ नेते होते. इंदिरा गांधी यांच्या काळापासून ते मंत्री होते. त्यांनी पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसावे असे काँग्रेस पक्षातील अनेक नेत्यांना वाटत होते. पण प्रणव मुखर्जी हे पंतप्रधान होऊ शकले नाहीत. मात्र त्यावेळी पंतप्रधान न होऊ शकल्याबद्दल प्रणव मुखर्जी यांनी अनेकदा खंत देखील व्यक्त केली होती. तसेच प्रणव मुखर्जी हे मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये अर्थ आणि संरक्षण मंत्री होते. यानंतर अर्जुन सिंह हे देखील पंतप्रधान पदाच्या शर्यतीत होते, कारण अर्जुन सिंह यांना गांधी घराण्याच्या जवळचे मानले जात होते. राजीव आणि सोनिया गांधी यांच्याशी त्यांचे अत्यंत चांगले संबंध होते. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री असलेले अर्जुन सिंह हे मित्रपक्षांचे देखील आवडते नेते होते.
पण पुढे मनमोहन सिंग सरकारमध्ये अर्जुन सिंग यांना शिक्षण मंत्री करण्यात आले. त्यानंतर ND Tiwari हे देखील पंतप्रधान पदाच्या शर्यतीत होते, कारण उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडचे मुख्यमंत्रीपद भूषवलेले ND Tiwari हेही पंतप्रधान पदाचे मुख्य दावेदार होते. तिवारी हे गांधी कुटुंबाचे जवळचे मानले जात होते, मात्र तिवारी यांना पंतप्रधानपद मिळू शकले नाही. दरम्यान महाराष्ट्राचे शक्तिशाली नेते असलेले शिवराज पाटील हेही पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार होते. मुंबई हे अर्थव्यवस्थेचे केंद्र मानले जाते, तसेच शिवराज पाटील यांची मुंबईत मजबूत पकड होती, मात्र त्यांनाही पंतप्रधानपद मिळू शकले नाही. नंतर पाटील यांना मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये गृहमंत्री करण्यात आले. यासोबतच अर्थतज्ञ पी चिदंबरम हे देखील पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार होते, कारण दक्षिणेतील राज्यांना जवळ करण्यासाठी काँग्रेस चिदंबरम यांना पंतप्रधान करू शकते असे त्यावेळेस बोलले जात होते. तसेच चिदंबरम हे अनेक सरकारमधले सरकार मंत्री होते. मात्र मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये चिदंबरम यांना गृह आणि अर्थमंत्री करण्यात आले. मात्र आता सर्वांना मनमोहन सिंग कसे बनले पंतप्रधान हे ऐकण्याची उत्सुकता लागली आहे. तर मनमोहन सिंग हे पंतप्रधान होण्यासाठी 3 घटक महत्त्वाचे ठरले होते. पहिला मुद्दा म्हणजे मनमोहन सिंग हे कोणत्याही गटाचे नव्हते. त्यावेळी काँग्रेसमध्ये दक्षिण आणि उत्तरसह अनेक गट सक्रिय होते. नरसिंहराव यांच्या सरकारमधील या गटबाजीमुळे काँग्रेसचा पराभव झाला. तसेच सोनिया गांधी यांना पुन्हा धोका पत्करायचा नव्हता, हे एक मुख्य कारण मनमोहन सिंग पंतप्रधान बनण्यामागे ठरलं होतं. तसेच दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे मनमोहन सिंग यांचे राजकीय व्यक्ती नसणे, हेही त्यांच्यासाठी फायदेशीर ठरले. राहुल गांधी यांनी 2004 मध्ये राजकारणात प्रवेश केला. काँग्रेसचे लोक त्यांच्यासाठी एक मोठं पिच तयार करत होते. अशा स्थितीत मनमोहन यांच्याशिवाय अन्य कोणत्याही राजकीय व्यक्तीला पंतप्रधानपद दिले असते तर राहुल यांच्या भविष्याच्या दृष्टीने ते आव्हानात्मक ठरले असते. याशिवाय तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे मनमोहन सिंग यांचं कामकाज. अर्थमंत्री असताना मनमोहन सिंग यांनी भारताला आर्थिक संकटातून बाहेर काढले होते. 2004 मध्येही काँग्रेसने आर्थिक धोरण आणि रोजगाराच्या संबंधित अनेक आश्वासने दिली होती. ती पूर्ण करण्यासाठी दूरदर्शी नेत्याची गरज होती. याच मुद्द्यांमुळे मनमोहन सिंग हे अव्वल ठरले आणि त्यांनी 2004 साली पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडइटला सबस्क्राईब करा.